धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजच्या किंकाळीने दिली वृद्ध आजींना नरकातून मुक्ती. प्रशासन जागे झाले, माणुसकी जिंकली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजने 23 एप्रिल रोजी प्रसिद्ध झालेली 75 वर्षीय वृद्ध सरस्वती आनंद ढोले या जिवंतपणी नरक यातना सहन करत आहेत. ही बातमी जशी प्रकाशित झाली तशीच संपूर्ण प्रशासन हादरून गेलं. रिसोड तालुक्यातील मसलापेन गावातील या वृद्ध महिलेला गेल्या अनेक वर्षांपासून घरासमोर साचलेल्या घाणीमुळे आणि धोकादायक गटारामुळे अमानुष जीवन जगावं लागत होतं. आजींनी अनेक वेळा सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांच्याकडे तक्रार केली होती, मात्र कुणीही त्यांच्या व्यथेला कान दिला नाही. एकट्या असहाय्य आणि चार मुलांचे मातृत्व असलेल्या आजींना त्यांच्या मुलांच्या रोजगारासाठी बाहेर असण्यामुळे अजूनच हाल सहन करावे लागत होते. सडलेल्या गटारात फिरणारे साप, विंचू, डुक्कर आणि भटक्या प्राण्यांमुळे त्यांचे जीवन अधिकच धोकादायक झाले होते. मात्र जेव्हा ही हृदयद्रावक बातमी धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रसिद्ध झाली, तेव्हा तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किशोर लहाने यांनी तात्काळ लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरले. त्यांनी तातडीने कारवाईचे आदेश देत सरपंच, पोलीस पाटील व संबंधित अधिकारी यांना जागं केले. आजींच्या घरासमोरील गटार आणि रस्त्याची साफसफाई व दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. जी आजी जिवंतपणी नरक यातना भोगत होत्या, त्या आता त्या गटाररूपी नरकातून लवकरच मुक्त होतील. या संपूर्ण उपक्रमासाठी आजींनी धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज आणि प्रशासनाचे मनःपूर्वक आभार मानले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजवरून हे सिद्ध होते की एक संवेदनशील बातमी ही कुणाचं आयुष्य बदलू शकते. मसलापेन गावातील वृद्ध आजींची आपबीती मी धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजमध्ये वाचली आणि लगेचच ग्रामपंचायतीचे सरपंच, पोलीस पाटील आणि संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले की आजीच्या घराजवळ साचलेली घाण आणि गटार साफ करून त्या ठिकाणी त्वरित रस्ता तयार करण्यात यावा, असं प्रतीक्षा तेजनकर, तहसीलदार रिसोड यांनी सांगितले. तर 75 वर्षीय वृद्ध आजींना गटारामुळे होणाऱ्या वेदनांची खरी कहाणी जशीच धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजने प्रसिद्ध केली, मी तत्काळ संबंधित अधिकारी, सरपंच व पोलीस पाटील यांना तिथे रस्ता बनवण्याचे आदेश दिले, असे किशोर लहाने, गटविकास अधिकारी रिसोड यांनी सांगितले. मी अनेक दिवसांपासून घाणीच्या साम्राज्यात जिवंतपणी नरक यातना सहन करत होते. यासाठी सरपंच आणि पोलीस पाटील पूर्णपणे जबाबदार आहेत. माझी ही खरी कहाणी आहे. जेव्हा धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रसिद्ध झाली, तेव्हाच प्रशासन हललं आणि माझ्या घरासमोर गटार आणि रस्त्याचं काम सुरू झालंय. सरस्वती आनंद ढोले, वृद्ध महिला, मसलापेन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केशव गरकळ, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.